तुमचं लग्न ठरलंय किंवा साखरपुडा ठरलाय का? अर्थात आधी तर अभिनंदन आणि दुसरं म्हणजे तुम्ही अंगठी शोधत असाल आणि तुम्ही अ, त्याच वर्षानुवर्ष आलेल्या अंगठ्यांचे डिझाईन्स बघत असाल आणि तुम्हाला मागेच जायचं असेल तर काही शतक का, तुम्ही अगदी काही दशक मागे जा. अगदी थेट तुम्ही जाऊन विक्टोरियन इरापर्यंत पोहोचा, कारण विक्टोरियन इरा म्हणजे तो काळ जो अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे एक मानला जातो. त्याच्यामध्ये साखरपुड्याच्या अंगठ्यांचा एक अत्यंत गोड आणि मिनिंगफुल ट्रेंड होता, तो म्हणजे अक्रॉस्टिक रिंग्स. आता या अक्रॉस्टिक रिंग्समध्ये रत्न जडली जायची पाच ते सात आणि प्रत्येक रत्नाचं पहिलं अक्षर धरून त्या अंगठीमध्ये एक शब्द कोडेड मेसेजसारखा असायचा, जो दोन अम, अ, प्रेमिक प्रे प्रेम करणाऱ्यांमधलं गुपित असायचं. तर this is a fabulous trend. तुम्हाला जर अशीच अंगठी म्हणजे अक्रॉस्टिक अंगठी अम, आज करून हवी असेल तर तुम्ही नक्की मला डी एम करा, ह्याच्यावर कॉमेंट करा आणि अ, ह्याच चॅनलवर जो लांब यूट्यूब व्हिडिओ आहे अक्रॉस्टिक रिंग्सवर तो नक्की बघा.